मी मागील 10 वर्षापासून शेती करतो आणि माझं शेत वाई खुर्द येथे आहे. पहिले मला संत्रा विकायचा राहिला तर मला गावातले दलाल म्हणजे एजंट यांच्यापर्यंत अप्रोच व्हायचं. ते माझ्या शेतात येऊन माझा संत्रा चांगला आहे, बेकार आहे हे ते ठरवत होते. आता फ्रुटेक्सच्या माध्यमातून मला जो माझ्या शेतातला चांगला संत्रा वाटतो तो मी आणून सरळ फ्रुटेक्समध्ये विकू शकतो. FruitX हे संत्रा विक्रीसाठी शेतकऱ्यांना आजच्या याच्यात मिळालेलं सगळ्यात चांगलं माध्यम आहे की ज्यामध्ये शेतकरी 2-3 दिवस आपला भाव हे ते सगळं पाहून स्वतः निर्णय घेऊ शकतो की तुम्ही इथे माल आणायचा की नाही. आणि इथे सगळी प्रोसेस ओपन प्रोसेस आहे, तुमच्या नजरेआड कोणताच कार्यक्रम होत नाही. व्यापारी येतात, तुमच्या नजरेसमोर बोली लावून तुमचा माल खरेदी करतात आणि जो तुम्ही एका व्यापाऱ्याजवळून 20-25 रुपये भाव ठरवून जो विकण्याचा प्रयत्न करत होते तो इथे 30-35पर्यंतही मिळून राहिला आहे. हे एक मला चांगली गोष्ट वाटली. माझ्या शेतात मला 20 रुपयाच्या वर भाव मिळणार नाही हे सांगून दिलं होतं, मला 28चा भाव पडला. <laughs> आणखी याच्यात काय पाहिजे?